भाळवणी, तालुका पंढरपूर येथे ऐतिहासिक आणि अभूतपूर्व अशा बैलगाडा शर्यतीचा थरार रंगला. राष्ट्रवादीचे प्रांतिक सदस्य तथा सहकार शिरोमणीचे चेअरमन कल्याणराव काळे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य ओपन बैलगाडा जनकल्याण केसरी मैदानाचे आयोजन राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाचे उपाध्यक्ष समाधान काळे यांच्या संकल्पनेतून करण्यात आले होते. पंढरपूर तालुक्यात प्रथमच भव्य दिव्य असं बैलगाडा शर्यतीचे मैदान होत असल्याने हजारो बैलगाडा प्रेमींनी हे मैदान पाहण्यासाठी गर्दी केली होती. या बैलगाडा शर्यतीमध्ये पहिल्याच वर्षी तीनशे चाळीस बैलगाड्यांनी सहभाग घेतला. सकाळी नऊ वाजल्यापासून सायंकाळी सात वाजेपर्यंत बैलगाडा शर्यती झाल्या. विजेता बैलगाडी मालकांना लाखो रुपयांची पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. या मैदानासाठी झेंडापंच म्हणून पप्पू मंडले, समालोचक संपतराव वाघमोडे, बबलू चाचा, पंच अमोल माने, परमेश्वर लामकाने, दत्तात्रय कोळी, तानाजी अमराळे, लहू भुईटे, अंकुश भुईटे यांनी काम पाहिले. हे बैलगाडा मैदान यशस्वीपणे पार पाडण्यासाठी संयोजक समिती, सहकार शिरोमणीचे सर्व आजी माजी संचालक व युवा गर्जना संघटना व राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.